पूर्ण घासून घेतले आणि बाहेर उन्हामध्ये ठेवले असते मी. ऊन तर खूपच कडक कडक पडत आहे, पण हवा खूप चालू आहे. सर्व माती उडाली असते म्हणून मी घरातच ठेवले. चला, कसे आहात? बरेच असणार, बरेच राहा. आजचा दिवस तुमचा खूप खूप सुखा समृद्धीचा आणि खूप छान मस्त आनंदाचा, आरोग्याचा जावो, ईश्वरचरणी प्रार्थना. व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता. लाईक करा, कमेंट करा. नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला, मी काल सर्व काही हॉलमधली साफसफाई केली, तर आता किचन घेतला आहे मी आवरायला. सर्व काही भांडी काढून घेतलेली किचनमधली, रॅकवरची, या ट्रॉल्यांमधली सर्व काही भांडी एक बाई लावून घेतलेले घासायला. आता ते पटापट घासून घेईल, मी काढून देते, परत पुसून ला. चला, आता सर्व काही भांडी काढून मी तिकडे घासायला ठेवलेली आहे. आता हे सर्व काही मी लिक्विडच्या पाण्याने सर्व काही छान स्वच्छ असे मस्त पुसून घेणार आहे, कारण की ना मला घाण अजिबात सहन होत नाही. मी दर महिन्याला किंवा दोन महिन्यांनी घासतच राहते, हे सर्व काही भांडी काढतच राहते मी. आणि बाहेर काम चालू होतं ना रोडचं, तर सर्व काही घाण उडाली होती. आणि मी तर कुठं बालाजीला गेले, कुठं गडावर गेले, तर आवरायचं माझं जमलंच नाही. त्यानंतर माझी तब्येत पण खूपच बिघडली होती, तर माझं काय आवरायचं जमलंच नाही. तर मग आत्ता आवरते मी सर्व काही. हे आता सर्व काही पुसून पासून भांडे तिकडे ठेवलेले आता घासायला. हे सर्व असं छान स्वच्छ मस्त आता मी पुसून घेणार आहे.
किती पण डबे याच्यामध्ये येऊन जातात. तर हे हे पण सर्व काही आता स्वच्छ असं पुसून घेणार आहे मी. दोघंकडच्या कप्पे, इकडचे कप्पे पण चावरून घेणार आहे मी. नंतर त्यानंतर आहे ना उद्याला मी माझं देवघर पूर्णपणे देवघर काढणार आहे मी. ते देवघरसुद्धा स्वच्छ मस्त असं पुसून नंतरच त्याच्यामध्ये देव ठेवणार आहे मी. तर अशा प्रकारे सर्व काही पुसून घेते. पूर्ण घासून घेतले आणि बाहेर उन्हामध्ये ठेवले असते मी. ऊन तर खूपच कडक कडक पडत आहे, पण हवा खूप चालू आहे. सर्व माती उडाली असते म्हणून मी घरातच ठेवले. हे बघा, सर्व काही भांड्यांची मांडणी केली गेली. हे कप आता न्यू कप काढले, ते खराब झाले, मध्ये टाकून दिले. पातेले वगैरे डब्बा सर्व काही. हे बारीक मीठ तिकडच्या बरणीमध्ये, जाड मीठ जाड मीठ आहे. माठ पण खूप छान मस्त भरून घेतला धुवून. फ्रीज बाहेरूनच साफ केलं आहे, मध्ये बाकी आहे, उद्याला साफ करणार आहे मी मध्ये, कारण खूप साऱ्या वस्तू होत्या आणि आज गाय गाय पण होती. हे पण सर्व डबे साफ केले गेले. आणि बघा खालच्या ट्रॉल्यांमध्ये हे डबे हे सर्व काय आता मांडणी करून घेतली खूप छान मस्त. सर सर्व ट्रॉल्यांमध्ये आता मांडणी सर्व डब्यांची झालेली आहे. तर या डब्यांमध्ये सर्व काही जे वस्तू आधीचं होतं ते काढलेलं उन्हामध्ये ठेवलेलं होतं, तो काही व्हिडिओ तुम्हाला दाखवला नाही. ते आणून आणून सर्व काही भरून दिले या छोट्या मोठ्या ट्रॉल्यांमध्ये. हे पण हे छोटे छोटे डबे याच्यामध्ये पण सर्व वस्तू भरून घेतल्या. हे बघा इथं चमचे उन्हातले सांच्या सर्व काही. हे पण छोटे छोटे याच्यामध्ये जिरं, हळद, चटणी वगैरे असं काही काही ठेवते मी. तर ट्रॉल्यांमध्ये जास्त. चला आता जरी काम काढलं तरीसुद्धा खायला तर लागतंच ना. मग आता भाजी चवळींची भाजी करते मी इथं शेंगदाण्याचे कूट टाकून. तर त्यासाठी तेल टाकलेलं आहे, कढीपत्ता टाकला, जिरं राई टाकली, हिंग टाकला, टमाटे टाकले. छान मस्त असं परतून घ्यायचं आहे त्याला. त्यानंतर आपल्याला इथं आता चटणी टाकायची. मी दोन चम्मच चटणी इथं टाकणार आहे, कारण ही फिकट चटणी तिखट नाही आहे, त्यासाठी मी इथं दोन चम्मच चटणी टाकलेली आहे. थोडीशी हळद टाकायची आहे आपल्याला. त्यानंतर आपल्याला हे शेंगदाण्याचे कूट बनवलेलं आहे मी, ते टाकायचे. त्यानंतर आता आता मी चवळ्या इथं शिजवून घेतलेल्या आहे कुकरमध्ये. आधीच शिजायला टाकून दिलेल्या त्या मी कुकरमध्ये. त्या चवळ्या आपल्याला इथं टाकायच्या आहे आता. आणि खूप छान मस्त असं एकजीव करून घ्यायचे मिक्स. आणि रसावालीच भाजी आमच्या घरी आवडते. सुकी भाजी आहे ना, मिस्टरांचं पोटच भरत नाही, तर मग त्यांच्यासाठी मग रसावालीच भाजी बनवावी लागते. कधी कधी सुकी भाजी केली का मग त्याच्यासोबत रसावालीसुद्धा बनवावी लागते मला. दोन भाज्या कराव्या लागतात, म्हणून मी त्यासाठी आज घाई घाई आहे तर मग एकच भाजी बनवलेली आहे रसावाली. चला आता भरपूर सारी इथं कोथिंबीर टाकूया आणि भाजी मस्त अशी मिक्स करून घेऊया. चला तर मग आता माझा व्हिडिओ आता मी इथं संपवते. भेटू पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये नवीन ब्लॉगवर. व्हिडिओ पूर्ण बघा.